नांदूर मध्यमेश्वर येथील पतीतपावन राम मंदिराचा विकास भव्य दिव्य करू, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचे प्रतिपादन. नांदूर मध्यमेश्वर येथील ऐतिहासिक पतितपावन राम मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी व पर्यटन विकासासाठी 2 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आज करण्यात आले. या मंदिराचा भव्य दिव्य विकास केला जाईल आणि आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल, असे आश्वासन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी दिले. या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भूतपूर्व सरकार्यवाह भैयाजी जोशी प्रमुख उपस्थिती होते. त्यांच्या हस्ते विकास कामांचे भूमिपूजन झाले. यावेळी छगन भुजबळ यांनी भगवान श्रीरामाची पूजा करून दर्शन घेतले. पर्यटन विकासाला चालना. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ म्हणाले, पर्यटन विकासाच्या माध्यमातून येवला विधानसभा मतदारसंघातील विविध धार्मिक स्थळांचा विकास करण्यात आला आहे. नांदूर मध्यमेश्वर येथे राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी 250 वर्षांपूर्वी उभारलेले हे मंदिर ऐतिहासिक वारसा आहे. त्याचा जीर्णोद्धार करून भव्य स्वरूपात उभारण्यात येईल. भैयाजी जोशी व छगन भुजबळ यांचा सन्मान. कार्यक्रमादरम्यान छगन भुजबळ यांनी भैयाजी जोशी यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. त्याचप्रमाणे भैयाजी जोशी यांनीही भुजबळ यांचा सत्कार केला. मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमाला आमदार देवयानी फरांदे, भाजप नेते सुरेश बाबा पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष शंकर वाघ, राष्ट्रवादी काँग्रेसचे येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब भवर यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.